खेड तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भाग असलेला वांद्रे परिसर पर्यटन स्थळाच्या रूपानं विकसित झालाय. याच परिसराच्या पर्यटन स्थळाच्या विकासासाठी काम करणारे माजी जिल्हा परिषद सदस्य शरद बुट्टे पाटील यांनी पुणे लाईव्ह सोबत बोलताना काय सांगितलंय ते पाहूया.
नमस्कार. पुणे लाईव्हच्या सर्व श्रोत्यांना या निमित्ताने मी सांगू इच्छितो की खेड तालुक्यातलं वांद्रा हे पश्चिम पट्ट्यातलं सह्याद्रीच्या रांगेतलं शेवटचं गाव. तिथून नंतर कोकण सुरू होतं. इथं प्रचंड पाऊस पडतो. मोठं वनक्षेत्र या ठिकाणी आहे. निसर्गसंपदा मुबलक आहे. वांद्र्याची पदरवाडी आहे. या पदरवाडीमध्ये पुणे जिल्हा परिषदेने एक पाझर तलाव बांधलेला होता. या पाझर तलावाची मी माहिती घेतल्यानंतर लक्षात आलं की इथं चांगलं पर्यटन स्थळ खंडाळा लोणावळ्याच्या भूषण होऊ शकतं आणि मग आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी एकत्र येऊन आम्ही या ठिकाणी हा प्रकल्प केलेला आहे. तो कुटुंबासाठी आहे, सुरक्षित असावा म्हणून थोडंसं त्याच्यामध्ये जागा सांडव्याची वाढवली. एका वेळी या ठिकाणी 700-800 लोक आनंद घेऊ शकतील, वर्षविहार करू शकतील, पाण्यात खेळू शकतील, अशा प्रकारे हे ठिकाण बनवलेलं आहे. भविष्यात या ठिकाणी अजून चेंजिंग रूम असतील, सुलभ शौचालय असेल, वेटिंग शेड असेल, अशा सुविधा नव्यानं आम्ही जिल्हा नियोजन समितीकडनं मंजूर देखील केलेल्या आहेत. त्याची कामं सुरू होतील. मला अपेक्षा आहे की गेल्या वर्षी पहिल्याच वर्षी 25,000 पर्यटकांनी भेट दिली. यावर्षी 50,000 पर्यटक पुढच्या 2 महिन्यामध्ये भेट देतील अशा अपेक्षा आहे. फक्त पर्यटकांना आमची एवढीच विनंती आहे की इथली सुरक्षिततेची काळजी घ्या, स्वच्छता पाळा. हा सगळा वन खात्याचा परिसर आहे. वनांचं संरक्षण करणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे आणि म्हणून आज याचा आनंद आहे की मोठ्या प्रमाणावरती सहकुटुंब लोक आलेले आहेत, लहान मुलं पाण्यात खेळत आहेत, महिला भगिनी आमच्या आलेल्या आहेत आणि त्यामुळं कुटुंबासाठी एक आनंदाचं वातावरण या पर्यटन स्थळाच्या निमित्तानं निर्माण झालेलं आहे. नाही, आता ह्या प्रकल्पाचं आहे दुसरंच वर्ष आहे. आम्ही त्यासाठी पाझर तलावात एंट्री होऊ नये म्हणून संरक्षण कठडे लावलेत. जिथं पाणी खाली उतरते तिथेही संरक्षण कठडे लावलेत. चारी बाजूनी हे बंदिस्त करायचा प्रयत्न आहे. तरी देखील कधी हौसी पर्यटक आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करतात, परंतु अजून त्याला सुरक्षा वाढवण्याचा आमचा प्रयत्न आहे. आपल्या माध्यमातून सगळ्या पर्यटकांना विनंती आहे की आपल्या जीवाची काळजी आपण घेतली पाहिजे. सेल्फी काढत असताना, आनंद घेत असताना, पर्यटन करत असताना आपला जीव देखील महत्त्वाचा आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी सुरक्षेची काळजी घ्यावी. आम्ही देखील भविष्यात अधिक उपाययोजना याच्यामध्ये करणार आहोत.